करतो मी इथे गोवर्धन पूजेविषयी सांस्कृतिक विषयाचं न्यायालयीन प्रक्रियेवर बोलणार नाही, कारण वेळ नाही राहिली.
गोवर्धन आणि गोधन पूजा सांगा.
सर्वप्रथम अनेक कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की या गावामध्ये गोवर्धन पर्वत, गाय गोधन याच्याविषयी चर्चा व्हावी. बऱ्याच पेपरामध्ये आपण बघतो की आमच्या गाय गोधन पूजेशी गोवर्धन पूजेला कनेक्टेड करतात आणि पेपरवर देतात की या समाजाने गाय गोधन पूजा केली, गोवर्धन पूजा केली. ही चुकीचं आहे. तुम्हाला वास्तविक इतिहास माहीत व्हायचं असेल, करायचं असेल, 11 खंडाचा महाशिवपुराण वाचा, महाभागवत गीता पुराण वाचा आणि ब्रिटिशकालीन जे गोंडवाना लँडचे पुरावे आहेत, जे आपल्या सांस्कृतिक धर्मगुरू पहांदीपारी कुपार लिंगोचे जे पुरावे आहेत ते वाचा. तुम्हाला दिसून येईल द्वापर युग कधी होतं, त्रेतायुग कधी होतं, सतीयुग कधी होतं. खूप मोठा इतिहास आहे. मी 10 मिनिटात हा पूर्ण करू शकत नाही, मला कमीत कमी 1.5 ते 2 तास पाहिजे. पण चुकीचं ही पद्धत होत आहे की आमच्या गाय गोधन पूजेला कुणीतरी गोवर्धन पूजेचं नाव देतो आहे आणि आमच्या संस्कृतीचा ऱ्हास होतो आहे. ही शोकांतिका आहे. आपल्या धर्मगुरू पहांदीपारी कुपारलिंगो हजारो वर्षाच्या आधी शंभू शेख राजा, जो पंचखंड हा भारत देश व्हायच्या आधी जो पंचखंड होतो, त्या पंचखंडाचा धरतीचा राजा म्हणून शंभू शेख होतो. आणि हा शंभू शेख पहांदीपारी कुपारलिंग यांचे गुरु होते. त्या काळामध्ये हे जी संपूर्ण व्यवस्था घडून आली होती. आता महाभागवत गीतेचं महाशिवपुराणचा विचार केलं, महाशिवपुराण म्हणतो की 5,40,000 वर्ष जेव्हा पूर्ण होतात तेव्हा सृष्टीचा विनाश होतो आहे, नवीन सृष्टी निर्माण होतो आहे. जीव जंतू मानव प्राणी या संपूर्ण जीवाची उत्पत्ती नव्यानं होतो आहे. संपूर्ण जीवांचा विनाश होतो, फक्त जिवंत असतो तो शंभू शेख, ज्याला महादेव म्हणतात, मोठा देव, यांचा विनाश कधी होत नाही. हा 11 खंडाचा महाशिवपुराण म्हणतो आहे. मग विचार करा, जे शंभू शेख चे चार, आता आम्ही कलियुगात जगत आहोत, म्हणजे 4 युग झाले, पण महापुराणाच्या अभ्यासानुसार, उल्लेखानुसार महाशिवपुराण म्हणतो आहे की शंभू शेख यांचा विनाश कधी होत नाही. मग याचा अर्थ काय की त्यांचं अस्तित्व सतयुगाच्या आधी असावं. सतयुगानंतर त्रेतायुग, त्रेतायुगानंतर द्वापरयुग आणि द्वापर युगानंतर आलं कलियुग. मग आमची जी मूळ संस्कृती, आमचे जे धर्मगुरू आहेत, हे शंभू शेखाचे प्रथम शिष्य.
मग आमचं अस्तित्व कुठं असावं? जेव्हा युग तयार व्हायच्या आधी जर शंभू शेखांचा जन्म झालेला असेल आणि त्या काळात आमचे धर्मगुरु पहांदीपारी कुपार लिंगो यांचे शिष्य जे असतील तर आमची उत्पत्ती कुठे असेल? ना द्वापर युग, ना त्रेतायुग आणि सतयुग, त्याच्याही आधी आमची उत्पत्ती असेल. मग गोवर्धन पूजेचं आमचं रिलेशन कधीच, द्वापर युग कधीच आणि शंभू शेखाचा काळ कधीच, हे मी म्हणत नाही, हे महाभागवत गीता पुराण म्हणतो, महाशिव पुराण म्हणतो 11 खंडाचं. आणि मी वायफळ बोलत नाही, पुराणानिशी बोलतो आणि 5 मिनिटात ते सिद्ध करून दाखवतो. एवढं मी माझ्या माइंडमध्ये भरून ठेवतो. गोवर्धन पर्वत, गोवर्धन पूजा ही वेगळी असतं. ज्या वेळेस गोकुळामध्ये गोकुळवासियांनी इंद्राची पूजा करणे बंद केलं, त्या काळामध्ये इंद्रदेव रागावलं आणि त्याच काळामध्ये मेघांचा जो राजा, मेघांचा जो गण होता संवर्तक, या गणाला इंद्रदेवाने सांगितलं होतं की जा तू गोकुळात पाणी पाड. या लोकांनी माझं यत्न बंद पडलं, माझी पूजा करणे बंद पडलं. त्या गोकुळवासियाने एवढा घमंड चढला की त्यांना मला विसरलं हे लोक. याचा बदला घेण्यासाठी इंद्रदेवाने तो पाणी पाडायला लावलं आणि 7 दिवस तो कंटिन्यू पाणी पाडलं. याला वाचवण्यासाठी, गोकुळवासियांना वाचवण्यासाठी कथेनुसार पर्वत उचललं, पर्वताखाली कृष्णाने पर्वत उचलला आणि त्याच्या खाली आता जनावर दिसले.
कृष्णाने.
त्या काळातले गोकुळातले जे जनावर होते, म्हातारे लोक होते, जे महिला होत्या, जे पुरुष होते, जे गोपिया होत्या, त्या त्यांना संपूर्ण लोकांना त्या पर्वताच्या खाली घेतलं. शेवटी इंद्र त्रासला, त्याच्यानंतर त्याने पाणी पाडणं बंद केलं आणि जेव्हा तो संपूर्ण लोक त्या पाण्यापासून, त्या प्रकोपापासून वाचले, त्यानंतर त्यांनी कृष्णाची पूजा केली गोपींनी. पण हा जो भाग आहे महाभागवत गीता पुराणामध्ये, तुम्हाला या ठिकाणी फक्त गवळी गवळ्यानी हा शब्द मिळेल, गोवारी शब्द कुठंच मिळत नाही. वाचा महाभागवत गीता पुराण, जिथे गोवर्धन पर्वतांचा, गोवर्धन पूजेचा इतिहास लिहिला, त्या इतिहासामध्ये गवळी गवळ्यांचा हा नाव आहे, गोवारीचं नाव नाही. मग आम्ही म्हणजे गवळी का? खरंच आमचा संबंध गोवर्धन पूजेशी आहे का? हे तपासणे गरजेचं आहे. आणि तीळ मात्रही आपलं रिलेशन गोवर्धन पूजेशी नाही. या विषयावर भले तुम्ही माझ्यावर टीका करा, पण ही वास्तविक बाब धर्मशास्त्रानुसार मी 5 मिनिटात सिद्ध करून दाखवतो.
मी वायफळ बोलत नाही, प्रमाणबद्ध बोलतो, खोटं बोलत नाही. ही जी संस्कृती आहे ही आपण आजपर्यंत जी वास्तविक बाब आहे कुणालाच सांगितलं नाही. आम्ही ढालीची पूजा करतो. महाराष्ट्र फिरलो, तेलंगणा फिरलो, मध्य प्रदेश फिरलो, ढालीचा सांस्कृतिक इतिहास सांगण्याचं कुणीही धाडस केलं नाही. 90-90, 95 वर्षाच्या व्यक्तीला विचारलं समाजात की ढाल कुठून आली? भूतबाधेच्या वायफळ गोष्टींनी आमचं कान भरलं गेलं. भूत आलं, असं झालं, मग तसं झालं, स्वप्नात आली, चुकीचं. ज्या वेळेस समाजामध्ये अराजकता निर्माण झालेली होती.